जिल्हा परिषद निवडणुकांचे बिगुल लवकरच वाजणार अशातच मोखाडा तालुक्यातील सर्व पक्ष प्रतिनिधी शांतच. कार्यकर्त्यांमध्ये चिंताजनक वातावरण. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल लवकरच वाजण्याची शक्यता आहे. अशातच डिसेंबर जानेवारी महिन्याच्या तीस तारखेपर्यंत राज्य निवडणूक आयोगाने निवडणूक पूर्ण करण्यासाठी चर्चा केली आहे. तर palghar जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद व पंचायत समिती आणि नगरपंचायतींमध्ये पक्षांचे नि उमेदवार कोण असतील याची पडताळणी प्रामुख्याने सर्वपक्षीय जिल्हा प्रतिनिधींनी व तालुक्यातील पक्ष प्रतिनिधींनी हाती घेतली असल्याचे समजते आहे. अशातच मोखाडा तालुक्यातील सर्व पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी शांत का? ह्या प्रश्नाचे गांभीर्य ओळखून मोखाडा तालुक्यातील गाव पातळीवरील कार्यकर्त्यांमध्ये चिंताजनक वातावरण निर्माण झाले आहे. तर राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीची तारीख निश्चित केली तर पक्षश्रेष्ठींनी वेळेवर ठरवलेल्या उमेदवारांची मोठी हेळसांड होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आणि म्हणूनच तालुक्यातील सर्व पक्ष प्रतिनिधींनी लक्षपूर्वक गट मीटिंग करून निर्णय करावेत अशी मागणी केल्याची कार्यकर्त्यांमध्ये वार्ता ऐकायला मिळते. प्रतिनिधी जगन्नाथ पाटीलची रिपोर्ट.